संत तुकाराम महाराज. बोल्होबा मोरे संसारातील सर्व व्यवहार अगदी दक्षतेने करीत असत, पण त्यात ते गुंतलेले नव्हते, कारण संसारापेक्षा विठ्ठल भक्ती ही विशेष ते महत्त्व देत होते. विश्वंभराच्या भक्तीमुळे देहू गावास क्षेत्राचे महात्म्य प्राप्त झाले. त्यांनी लावलेल्या भक्तिरूप वृक्ष त्यांच्यानंतरच्या सर्व पिढ्यांनी वाढवला. बोल्होबा पूर्वजांच्या मार्गाचा अवलंब वाढत्या प्रमाणात करून पंढरपूरची आषाढी व कार्तिकी वारी नियमाने करणे, घरातल्या मूर्तींची पूजा अर्चा करणे, भागवत धर्मीय संतांच्या अभंगवाणीचा भजनाद्वारे प्रसार करणे वगैरे धार्मिक बाबतीत त्यांचा बराच वेळ जात असे. संपत्ती वाढवण्यापेक्षा विठ्ठल भक्तीची वाढ जास्त कशी होईल याकडेच त्यांचे विशेष लक्ष असायचं. शेतीवाडी, धनदौलत यापेक्षा विठ्ठल भक्ती जास्त उपयोगी पडेल असं त्यांना वाटत होतं. त्यांच्या या उच्च ध्येयास सर्वतोपरी सहकार्य करती अशीच गुणवती पत्नी लाभली होती. कनकाई आपल्या नावाप्रमाणेच संसार सुखापेक्षा परमेश्वर भक्तीसच जास्त महत्त्व देत. संत वचनाप्रमाणे बोल्होबा मोरे प्रपंचात अगदी सावध होते. मालकीचा वाडा, महाजनकीचे उत्पन्न, किराणा मालाचे दुकान, पुरेशी शेती व सावकारी अशा गोष्टींकडे कर्तव्य म्हणून काळजीपूर्वक लक्ष देत. भक्तीच्या नावाखाली परक्यांची एक दमडीही नको हे महान पथ्य सांभाळून पुढील हाच आदर्श ठेवला. त्यांच्या निर्लोभ वागण्यामुळे समाजात त्यांना चांगला मान होता. त्या काळच्या रिवाजाप्रमाणे तुकोबांचे लग्न लहानपणीच रमाबाईबरोबर झाले. पण तिला दम्याचा त्रास असल्यामुळे त्यांचे दुसरे लग्न पुण्याच्या गुळवे या श्रीमंत सावकाराने आपली मुलगी जिजाबाईचे लग्न उत्तम प्रकारे लावून दिले. बोल्होबांचा थोरला मुलगा साबाजीची पत्नी वारल्यामुळे त्याच्या लग्नासाठी प्रयत्न केले, पण या जन्मत्यागाने लग्नास नकार देऊन उभे आयुष्य भक्तीत घालवणे हेच ध्येय होते. काही दिवसांनी त्याने कोणासही न कळू देता गृहत्याग करून स्वतःच्या अस्तित्वाचा कुणालाही थांगपत्ता लागू दिला नाही. पुत्रवियोगाने बोल्होबा संसारातून विरक्त होऊन भक्तिसंस्कारात चांगलेच रमले. याचा परिणाम तुको तुकारामांवर होऊ लागला. बोल्होबाने संसाराची जबाबदारी तुकारामांवर सोपवून स्वतः परमेश्वर भक्तीत मग्न झाले. अल्पवयातच संसाराची जबाबदारी तुकोबा आनंदाने पार पाडित होते. वडिलांचे संसारातून पूर्णपणे निघालेले मन आणि आईचा पुत्रवियोगाचा जिवंत उमाळा पाहून तुकोबांचे संसारात मन रमेना.
आईबाबांची वाढत्या प्रमाणातील भक्तीचा त्यांच्या मनावर परिणाम होऊन दिवसेंदिवस वाढ होऊ लागली. तुकोबांच्या संतपणाचा, भक्तीचा, श्रेष्ठतेचा पाया मातृभक्तीचाच होता. त्यांच्या ठिकाणी जाज्वल्य स्वरूपात भक्ती निर्माण करणारी त्यांची माता कनकाईच होती. तुकोबा गर्भात असताना त्यांचेवर श्वासाबरोबर भक्तीची पारख घातली. तान्हेपणी स्तनांतून त्यागरूपी दूध पाजून पवित्र असे वैराग्याचे संस्कार घडवले. त्यामुळे हा जगद्वंद्य महात्म्य निर्माण होऊ शकला. एक माता जे करू शकेल ते हजार शिक्षकास गुरु म्हणून मिरवण्यास अशक्य आहे. भक्त पुंडलिकाने पंढरपुरी मातृपितृ भक्तीने विठोबास उभे करून समाजास आईबापाच्या सेवेचा मार्ग दाखवला. तुकोबांच्या अभंगावरून ते निस्सीम मातृपितृ भक्त होते हे दिसून येते. तुकारामांचा जन्म इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशीमध्ये झाला. सोळाशे सत्तावीस ते तीसमध्ये महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ पडला. त्यावेळी ते बेचाळीस वर्षाचे असावेत. त्यांचा विपरीत काळ येणे आणि त्यांची साधू व कवी होणे या दरम्यान ज्या गोष्टी घडून आला आल्यात त्या त्यांनी आत्मचरित्रपर अभंगात सांगितल्यात. त्यांच्या कवितेचा निषेध होणे, बाह्य बुडवणे, वह्या बुडवणे या गोष्टींचा उल्लेख केला. दुष्काळ पडल्यानंतर व्यवहारात तूट पडत गेली. दुष्काळाने घरातील पुंजी संपल्यावर, दुकान नीट चालेनासे झाल्यावर, व्यवहाराचा नीट जम बसत नाही असे पाहून त्यांनी कोकणात जाऊन मीठ, मिरची, गुळाचा व्यवहार केला. पण त्यातही तूट येत होती. नंतर कर्ज काढून मीठ व गूळ खरेदी करून बालाघाटास गेले. आलेल्या पैशातून ऋणग्रस्त ब्राह्मणांना त्यांनी सोडवले. तुकोबांचे मन संसारात रमेनासे होऊन ईश्वर भक्तीकडे अधिक लागले. ह्याच सुमारास त्यांना शेताची राखण करण्याचे काम मिळाले. पण राखण करीत असता ते भजनात इतके दंग रंगून जात की तिकडे पक्षी दाणे लुटून नेत. हे पाहून शेतमालकाने पंचायतकडे फिर्याद केली. चौकशीअंती तुकोबांकडून नुकसान भरपाई म्हणून खत द्यायला लावले. शेताची कापणी केल्यानंतर नेहमीपेक्षा अधिक धान्य आल्याने तुकोबाला देऊ केलेले धान्य त्यांनी नाकारले. यावर त्यांचा बाणेदारपणा दिसून येतो. तुकोबांच्या पूर्वजांनी देहूला बांधलेली देऊळे मोडकळीस आले म्हणून त्यांनी स्वतः कष्ट करून जीर्णोद्धाराचे काम एकट्याने होऊ शकत नाही हे पाहून त्या शेतकऱ्याने तुकोबांच्या वाटणीचे धान्य विकून आलेल्या पैशातून देऊळ तयार झाले. उद्यापन करून ब्राह्मण भोजन घालण्यासाठी त्यांचे जवळ पैसे नव्हते, पण ईश्वरी लीला अगाध आहे. त्या शेतमालकाला उपरती झाली आणि राखणीसाठी कबूल केलेले धान्य विकून कार्य पार पाडले. देवळाचा जीर्णोद्धार झाल्याचा त्यांना अतिशय आनंद झाला. तुकोबा आता परमार्थपर वाङ्मयाचा जारीने अभ्यास करून भजन, पूजन, कीर्तन करीत होईल. तेवढा परोपकारही करू लागले. कोणाच्या कामात मदत करत भुकेलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी, गांजलेल्यांचा परामर्श घे, व्याधीग्रस्तांना औषध पाणी अशी नाना प्रकारची कामं करत शरीर कष्टवून घेत.
तुकोबांचा व्यापार उद्विग्न अगदी बसला. संपन्न स्थितीत अब्रूत राहणारे ते अगदी तिरस्कृत अशा वेड्यापिशा पिशाच्या स्थितीत पोहोचले. पत राहिली नाही, मान मान्यता नाहीशी झाली. त्यांची गाढवावरून धिंडसुद्धा काढण्यात आली. ऐहिक स्थितीत असे परिवर्तन होत असताना मात्र परमार्थ पुढे पाऊल पडत होते. जगाविषयी या जगाच्या बेपर्वाईने उदासीनता अंगी बाणू न देता द्वेष, मत्सर, लोभ इत्यादी विकारांनी कलंकित होणाऱ्या प्रपंचात परिभ्रमण करणाऱ्या संसारात ध्रुवाप्रमाणे अचल असणाऱ्या असणाऱ्या निरंजन व विशुद्ध अशा परमेश्वराकडे त्यांचे लक्ष स्थिरावत गेले. तुकोबांचे आईवडील परमार्थिक असल्यामुळे ते आधीपासूनच भाविक सदाचार संपन्न होते. संसार सांभाळून धार्मिक ग्रंथाचे पठण, भजन पूजनात वेळ घालवीत असत. आईबाप निवर्तले, भावजाईचे मरण, भाऊ निघून गेलेला, दिवाळे निघाले या सर्व वैतागाने संसाराचा वीट येऊन त्यांनी एकांतवास अधिक प्रिय वाटू लागला. घरदार सोडून रानावनात भजनात दंग होऊ बसू लागले. अंतःकलह आणि अशांती जोरावली आणि भगवंताच्या दर्शनाची तळमळ लागली. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या भागात आपण तुक तुकाराम महाराजांविषयी माहिती बघितली. त्यांच्याविषयी अजून माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.